नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणा कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे सिद्धी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. मित्रांनो, आज आपण RANJIT DESAI यांच्याविषयी आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमामधून माहिती जाणून घेणार आहोत. कथालेखक, नाटककार म्हणून RANJIT DESAI यांचा परिचय असला तरी एक उत्कृष्ट दर्जाचे कादंबरी लेखक म्हणूनच महाराष्ट्राला भावलेले व्यक्तिमत्व म्हणजेच RANJIT DESAI. RANJIT DESAI यांचा जन्म आठ एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी झाला होता. त्यांचे मूळ गाव कोल्हापूर जिल्ह्यातील कोवाड हे आहे. माध्यमिक शाळेत असतानाच RANJIT DESAI यांनी लेखनाला सुरुवात केली होती. त्यांचे कथालेखन कोल्हापूरच्या महाद्वारमधून प्रसिद्ध होत असे. त्यांच्या भैरव या कथेला प्रसाद मासिकाने घेतलेल्या कथास्पर्धेत पारितोषिक मिळाले आणि या प्रसंगातून त्यांनी प्रेरणा घेऊन कथालेखनाला सुरुवात केली. मित्रांनो, स्वामी का RANJIT DESAI यांना आठवताना स्वामी म्हटलं की RANJIT DESAI आणि RANJIT DESAI म्हटलं की स्वामी. समस्त मराठी वाचक वर्गाने जुळवलेलं हे एक मस्तच समीकरण आहे. RANJIT DESAI उर्फ दादा, ज्यांना साहित्याचा राजा म्हटले जाते, अशा रणजितदादांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कोवाड नामक छोट्याशा खेडेगावात आठ एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी त्यांचा जन्म झाला होता. त्यांचे शिक्षण हे इंटरपर्यंतचे झालेले. लहानपणी त्यांना संगीताचा व्यासंग होता. आजीच्या आजारपणात वाचनाचे वेड त्यांना लागले. एकदा त्यांनी आजीजवळ मला लेखक व्हायचंय असं सांगितलं. तेव्हा त्यांची आजी त्यांना म्हणाली, मग हे सतार वाजवायचे, संगीत शिकायचे धंदे सोडून दे आणि लेखकच व्हायचं असेल ना तर लक्षात ठेव की तू लेखक हो, पण असा हो की आजवर असा लेखक लोकांनी कधीच वाचला नसेल. लेखक म्हणून यशस्वी होण्याची बीजे त्यांच्या बालमनात पेरली गेली होती. पुढील शिक्षणासाठी त्यांनी कोल्हापूर गाठले. तिथे हायस्कूलमध्ये बा ग जोशी नावाच्या शिक्षकांनी रणजितदादांची बुद्धिमत्ता आणि साहित्याची अभिरुची लक्षात घेऊन त्यांच्याकडून हरिभाऊ आपट्यांपासून ते ना सी फडक्यांपर्यंत सर्व वाङ्मय वाचून घेतले. तिथूनच त्यांना वाङ्मयीन व्यक्तिमत्वाची जडणघडण होत गेली.
महाद्वार नियतकालिकेत रवींद्रनाथांच्या गीतांजलीचा त्यांनी केलेला अनुवाद व्यना कुलकर्ण्यांपर्यंत प्रसिद्ध केला आणि रणजितदादांची लेखकपणाची नांदी झाली. पुढे एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये प्रसाद मासिकात भैरव ही कथा प्रकाशित झाली आणि तिला देखील बक्षीस मिळाले. रणजितदादांना फडके, खांडेकर यांचा सहवास देखील लाभला आणि फडक्यांच्या अद्भुत शैली आणि खांडेकरांची ध्येयवादी दृष्टी यांच्या संगमातून रणजितदादांची लेखन सृष्टी फुलली होती. रणजितदादांचा पहिला कथासंग्रह रूपमहाल एकोणीसशे बावन्न साली हा रूपमहाल प्रकाशित झाला. पुढे एकोणीसशे एकोणसाठ साली त्यांची पहिली कादंबरी बारी तर स्वामी ही कादंबरी एकोणीसशे बासष्ट साली प्रकाशित झाली. वयाच्या सदोतीसाव्या वर्षीच त्यांना मायबाप वाचक वर्गाने आणि महाराष्ट्र शासनाने स्वामीकार केलं. रणजितदादांच्या लेखनात विलक्षण दृश्यात्मकता, नाट्यमयता असल्याने चित्रपट आणि नाटकवाले आपोआप आकर्षित झाले. रंगल्या रात्री अशा हा पहिला चित्रपट तर वारसा हे पहिले नाटक रसिकांच्या पसंतीस उतरले. लेखन नाटकात जरा जम बसला की एरवी माणसं आपलं बिऱ्हाड उचलून पुण्या मुंबईच्या वाटा पकडतात, पण रणजितदादांनी अखेरपर्यंत कोवाडमध्येच वास्तव्य केलं. तिथल्या मातीच्या सुगंधातूनच आपलं साहित्य रणजितदादांनी फुलवलं. ग्रामीण जीवनाविषयी त्यांना कमालीची आस्था होती. ते अभिमानाने सांगतात की आधी मी शेतकरी आहे आणि नंतर लेखक. विपुल प्रमाणात त्यांनी ग्रामीण, सामाजिक, संगीतप्रधान आणि निसर्गविषयक कथा देखील लिहिल्या. एक ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि लोकप्रिय लेखक, कादंबरीकार, कथाकार, नाटककार म्हणून त्यांनी संस्मरणीय असा ठसा उमटवलेला आहे. लेखक म्हणून सर्वपरिचित असलेला हा माणूस खरं तर चौफार कलावृत्तीचा अविलया होता. संगीतकार आणि त्यांचे अपार प्रेम चित्रकलेवर देखील तितकाच नितांत श्रद्धा त्यांची होती. रणजितदादा देसाई यांना छायाचित्रांचा खूपच शौक होता. जुन्या वस्तूंचा संग्रह त्यांना करण्याची भारीच हौस होती. सृजनशील निर्मितीचा ठेवा हा नवनिर्मितीचा पालवी फोडणारा असतो, असे त्यांचे स्पष्टीकरण आहे. साहित्यगंध हा कणाकणानं वेचावा लागतो, हा नुसता छंद नाही, कारण छंदबिंद कधी बंद पडू शकतात, पण लेखन ही एक तपश्चर्या आहे आणि ही तपश्चर्या व्रतस्थपणे करावी लागते. रणजितदादा हे फक्त बोलत नसत, तर ही जीवनमूल्ये त्यांनी आयुष्यभर जपली. त्यांनी स्वामी लिहिली ती वि स खांडेकरांच्या आग्रहाखातर.
आणि मराठीत ऐतिहासिक कादंबरीला नवे प्रमाण स्वामीमधून मिळाले. स्वामी आधी आणि नंतरही बरंच साहित्य मराठीत आलं, पण स्वामी ही कादंबरी अविस्मरणीय आहे. विशेष म्हणजे स्वामीचं यश दादांना अखेरपर्यंत लाभलं. तरीही प्रामाणिकपणे रणजितदादा नेहमीच सांगतात, कादंबरी उचलली जाते म्हणजे काय होतं ते मला स्वामीमुळे समजलं. वाचकांनी माझ्यावर इतकं भरभरून प्रेम केलं की शेवटी मला स्वामीकार व्हावं लागलं. RANJITDADA DESAI यांच्या साहित्यातून सतत हेच जाणवत राहतं की त्यांच्या प्रज्ञेला विविध प्रकारची माणसं आणि त्यांच्या अंतर्मनाचा वेध घ्यायचा होता, कारण माणूस आणि जीवन हाच त्यांच्या चिंतनाचा विषय होता. माणूस त्यांचे वास्तव्य, मग तो ऐतिहासिक असो किंवा कलेच्या पातळीवर असो, ते त्या पातळीवरील वास्तवाला अधिकाधिक व्यापक आणि विशाल बनवून नेत असे. आणि याच कारणामुळे भव्य दिव्य अशा वाङ्मय कृती साकारल्या जातात. रूपमहाल, कणव, जाणे, कातळ, गंधाली, कमोदिनी, मधुमती, मोरपंख, सावल्या इत्यादी सारख्या त्यांच्या अनेक कथासंग्रहांमधून त्यांचे लेखन हे प्रकाशित झालेले आहे. ग्रामीण आणि सामाजिक विषयाच्या कथांमधून आलेल्या शैलीमुळे त्यांचा ठराविक असा वाचनवर्ग देखील तयार झाला. ग्रामीण जीवनावरील त्यांच्या कथा या एका प्रकारे चित्रकथाच होत्या, कारण RANJITDADA DESAI यांची मांडणी तितकी जिवंत होती. बारी, माझं गाव या कादंबऱ्या सुरुवातीला त्यांनी लिहिल्या आणि एकोणीसशे बासष्ट साली स्वामी ही थोरल्या माधवराव पेशव्यांच्या जीवनावरील ऐतिहासिक कादंबरी प्रसिद्ध झाली आणि तिने लोकप्रियतेचे शिखर गाठले. त्यामुळे स्वामी एक श्रेष्ठ लेखक म्हणून रणजितदादा यांचे नाव सर्वतोमुखी झाले. त्यानंतर शिवाजी महाराजांवर लिहिलेली श्रीमान योगी ही कादंबरीसुद्धा अतिशय लोकप्रिय झाली आणि नंतर वाचक वर्ग रणजित देसाई यांच्या नवीन येणाऱ्या कादंबरीची वाट पाहू लागला. लक्षवेध, पावनखिंड, राजा रविवर्मा या सर्व कादंबरीच्या जोडणीनं विशेष गाजलेली त्यांनी लिहिलेली आणखीन एक कादंबरी कर्णाच्या जीवनावरील राधेय ही आहे. अशा प्रकारच्या ऐतिहासिक आणि पौराणिक कादंबऱ्या लिहिणे ही त्यांची हतोटीच झाली होती. रणजित देसाईंनी पुढील काळात काही नाटकं देखील लिहिली. रामशास्त्री, स्वरसम्राट, तानसेन, धन अपुरे, वारसा, स्वामी आणि त्यात देखील गरुड झेप, कांचनमृग आणि हे बंध रेशमाचे ही नाटके विशेष गाजली. या व्यतिरिक्त नागिण, रंगल्या रात्री अशा, सवाल माझा ऐका इत्यादी चित्रपटांच्या पटकथा देखील त्यांनी लिहिल्या. एकोणीसशे सत्याहत्तर साली झालेल्या गोरेगाव येथील मुंबई उपनगर साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. तर बडोदे साहित्य संमेलनाचे एकोणीसशे पासष्टमध्ये त्यांनी अध्यक्षपद भूषवले.
एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कोल्हापूर येथे झालेल्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होण्याचा मान देखील त्यांना मिळाला. RANJITDADA DESAI यांच्या साहित्य ठेव्याला नाशिकला हलवण्याची कुसुमाग्रज यांची मनापासून इच्छा होती, पण याच मातीतून पुन्हा नवे साहित्यिक घडावेत यासाठी त्यांनी हा वारसा कोवाडमध्येच जपला. आज त्याच ठेव्याने जगाच्या नकाशावर या ठिपक्या एवढूशा गावाला वेगळी ओळख मिळवून दिली आणि सारस्वतांना कोवाडचं वेड लावलं. रणजित देसाईंवर केवळ ऐतिहासिक लेखनाचा शिक्का मारून त्यांना केवळ स्वामीतच शोधत बसलो तर आपण कित्येक गोष्टींना मुकू. आयुष्यात अनेक संकटं येऊन देखील त्यांची लेखन तपश्चर्या कधीच खंडित झाली नाही. नाच ग घुमासारख्या वादळांनी देखील वाचकांची त्यांच्याप्रती असलेली निष्ठा कधीही तसूभर देखील कमी झाली नाही. दादांना जाऊन अनेक वर्षे झाली तरी त्यांची लोकप्रियता ओसरलेली नाही. अशा या ज्येष्ठ कादंबरीकाराचे निधन सहा मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाले. ही होती आजच्या व्यक्तिविशेषमधील RANJITDADA DESAI यांच्याविषयीची माहिती. असेच काही वेगवेगळे व्यक्तिविशेष आणि वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आपल्यासाठी नेहमीच घेऊन येत आहोत. त्यासाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. याचसोबत विद्यार्थ्यांना जर आता आम्हाला फीडबॅक द्यायचा असेल तर विद्यार्थी आम्हाला फीडबॅकसुद्धा देऊ शकतात. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲपचा नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. याचसोबत विद्यार्थ्यांना जर ईमेल थ्रू त्यांची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी आमचा ईमेल I डीसुद्धा आहे. आमचा ईमेल I D आहे radio M P S C Guru S P at the rate Gmail dot com. या दोन्ही माध्यमातून विद्यार्थी त्यांची प्रतिक्रिया आणि त्यांच्या काही शंका आम्हाला नक्कीच कळवू शकतात. याचसोबत विद्यार्थ्यांना जर M P S C, U P S C आणि इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स रिलेटेड काही व्हिडिओज किंवा काही माहिती सविस्तरपणे जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी आमचं यूट्यूबवर चॅनल देखील आहे. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे स्पेक्ट्रम अकॅडमी. नक्कीच आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमी या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत असेच काही वेगवेगळे कार्यक्रम आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून भरपूर सारी माहिती आणि भरपूर साऱ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.